श्री स्वामी समर्थ. आज एका गणेश भक्तांचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी, सकाळी गणपती बाप्पांची आरती करीत असताना नकळत आरतीचा दिवा खाली पडला आणि तो विझला. प्रामुख्याने अनेक लोक असं सांगतायत की हे अशुभ संकेत आहेत, काहीतरी वाईट घटना घडते, परंतु माझ्या मनामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे विचार येत आहेत, कृपया मला मार्गदर्शन करा. तर सांगू इच्छितो आहे, हा प्रसंग अनेक गणेश भक्तांसोबत घडतो. काय होतं, आपण बाप्पांची आरती करीत असताना भक्तीमध्ये तल्लीन झालेलो असतो, त्यामुळे आपल्याला समजत नाही. आपण त्या वेळेला खूप जोराजोरात आरतीचं ताट फिरवतो आणि नकळत आपल्याकडून अशी घटना घडते. परंतु गणपती बाप्पा कशासाठी येतात, तर आपल्या भक्तांवर कृपा करण्यासाठी येतात आणि अर्थातच आपण सर्वजण त्यांचं लेकरं आहोत. मग आपल्याकडून जर नकळत चूक झाली तर ते आपल्याला थोडी शिक्षा देणार आहेत. परंतु जर असा प्रसंग झाला तर काय करावं? खऱ्या अर्थाने जर आपल्याकडून दिवा विझला तर त्याचा दीपपतन नावाचा दोष सांगितलेला आहे. परंतु काळजी करण्याचं कारण नाही. असं झालं तर काय करावं? सर्वप्रथम आपल्या जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जावं, महादेवांना तुपाचा दिवा लावावा आणि तिथे बसून ओम नमः शिवाय एक माळ जप करावा आणि महादेवांची प्रार्थना करावी, म्हणजे अरिष्ट निवारण होते. तसेच आपल्या घरामध्ये येऊन देवांपुढे एक तेलाचा दिवा लावावा आणि विष्णू सहस्रनाम श्रवण किंवा वाचन करावे. याने पण दीपपतन दोष निवारण होतो आणि अरिष्ट कोणत्याही प्रकारचा आपल्या कुटुंबावर येत नाही. श्री स्वामी समर्थ.